नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, हिंदू नववर्षाची सुरुवात होते ती गुढीपाडव्यापासून. गुढीपाडव्याला गुढी उभारून आपण नववर्षाची सुरुवात करतो. तर ही गुढी उभारण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं आणि या गुढी आणि गुढी उभारण्याची पद्धत काय, कशा पद्धतीने ती गुढी उभारावी, मुहूर्त काय, हे सर्व मी या आज व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बांबू, मोठे सुती वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, चाफ्याची फुलं, साखरेची माळ, सुतळ, पाट, उटणं, सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, दाराला लावण्यासाठी आंब्याचे तोरण, रांगोळी, पाट, तुपाचा दिवा, विड्याची पानं, 5 फळं, 11 सुपारी, ताम्हण पळी, भांड हार आणि सुटी फुलं, प्रसादासाठी कडुनिंबाची कोवळी पानं, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरं, हिंग, गूळ इत्यादी. तर पाहिलं ना मंडळींनो, किती अगदी सोप्या आणि सविस्तररित्या मी गुढी उभारण्याच्या पूजेचं संपूर्ण साहित्य मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि यावरचे सर्व व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटही करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.